गेल्या आठवड्यामध्ये अहमदनगर शहरातील मिठाई व्यापारी धीरज मदनलाल जोशी हे दुकान बंद करून घरी जात असताना धीरज जोशी यांच्यावर त्यांच्या घराजवळच दोन अज्ञात लोकांनी प्राणघातक हल्ला केला होता या घटनेबाबत तोपखाना पोलीस स्टेशनमध्ये भादवी कलम तीनशे सात पाचशे चार चौतीस स आर्मऍक्ट कलम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता गेल्या काही महिन्यांपासून व्यापाऱ्यांवर हल्ले करण्याचे प्रकार वाढले होते तोपखाना पोलिसांसह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या गुन्ह्याचा तपास करताना अडीचशे ते तीनशे सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींचा माग काढला स्थानिक शाखेने सुनील भानुदास जाधव महेंद्र लक्ष्मण धायगुडे अजय अशोक चव्हाण रजनीकांत संजय गरुड रोहित मनीष पवार अक्षय धनवे आणि चोरीचे सोने विकत घेणारा रमण सुदर्शन मुड्डुपल्ली यास पोलिसांनी अटक केली आहे आरोपींनी यापूर्वी जवळपास सात व्यापाऱ्यांना लुटल्याची गुन्ह्याची कबुली दिली आहे आरोपींकडून पाच सोडे वजनाची सोन्याची चैन चाकू बेसबॉल दांडा दोन मोटरसायकल आणि मोबाईल एकूण पाच लाख पासष्ट हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव सोपान गोरे पोलीस समलदार संदीप पवार रवींद्र कर्डेले मनोहर गोसावी बापूसाहेब फुलाणे फुरकान शेख विशाल दळवी प्रशांत राठोड मेघराज कोल्हे प्रमोद जाधव सागर ससाने रवींद्र घुंगासे रणजित जाधव संतोष खैरे रोहित मिसाळ संभाजी कोतकर अर्जुन बडे यांच्या पथकानं आहे अहमदनगर शहरातील प्रसिद्ध बनसी महाराज मिठाईवाले यांचे मालक श्री धीरज मदनलाल जोशी हे दिनांक दहा फेब्रुवारी रोजी आपल्या दुकानाचं कामकाज अटकून व दुकान बंद करून रात्री दहा वाजेच्या दरम्यान घरी येत असताना मागून आलेल्या दोन अज्ञात मोटरसायकल्सवारांनी त्यांना अडवून त्यांच्यावर तलवारीने हल्ला केला होता ते ते गंभीर जखमी झाल्याने तोपखाना पोलीस स्टेशनला कलम तीनशे सात आणि चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर गुन्ह्याचं गांभीर लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासर यांनी घटनास्थळाला आमच्या समवेत भेट दिलेली होती व स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या स्थानिक गुन्हे शाखेचे आय धाकराव आणि आय सोपान मोरे यांच्या नेतृत्वाखाली दोन टीम तयार करण्यात आलेल्या होत्या दोघं टीमने आरोपीचा येण्या जाण्याचा मार्ग हा द्वारे निश्चित केलेला होता सीसीटीव्हीचा मार्ग निश्चित झाल्यानंतर तांत्रिक विश्लेषणाद्वारे आणि आरोपींचे गुन्हेगारी पार्श्वभूमी याद्वारे सरचा गुन्हा हा सुनील भानुदास जाधव राहणार प्रेमदान हडपू साबिडी यांनी आपल्या साथीदारांसोबत केल्याचं तपासात निष्पन्न झालेलं होतं त्याप्रमाणे पथकाने अधिक माहिती घेता वरील आरोपी हा आपल्या साथीदारांसोबत पुणे येथे असल्याची माहिती मिळाली होती परंतु वेगवेगळे सिम कार्ड वापरून त्याने तीन दिवस सतत सतत पथकाला गुंगारा दिलेला होता त्यानंतर आज रोजी पथकाला त्याच्या साथीदारांसोबत ताब्यात घेण्यामध्ये पथकाने यश प्राप्त केलेलं आहे सुनील भानुदास जाधव याने आपला साथीदार महेंद्र लक्ष्मण धायगुडे राहणार भरतगाव तालुका दोन याच्यासोबत सोबत मोटरसायकलवर तलवारीने श्री जोशी यांच्यावर हल्ला केल्याचं निष्पन्न झालेलं आहे तसेच त्याचे इतर साथीदार अजय अशोक चव्हाण रजनीकांत संजय गरुड आणि अक्षय धनवे यांनी श्री जोशी हे दुकानातून निघाल्यापासून घरापर्यंत त्यांचं लोकेशन देणे आणि त्यांच्यावर पाठ ठेवणे या कामी त्यांना मदत केली आहे या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपितांचा सहभाग हा निश्चित झालेला आहे या आरोपींना अजून विचारपूस करता मागील वर्षभरामध्ये त्यांनी अशाच पद्धतीने व्यापाऱ्यांचा पाठलाग करून एकूण सात आरोपींना लुटल्याच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत त्यामध्ये तोपखाना पोलीस स्टेशनला सहा गुन्हे दाखल असून एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल आहे आरोपींचे ताब्यातून पाच तोळे वजनाची सोन्याची चेन आणि दोन मोटरसायकल गुन्ह्यात वापरलेल्या असा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेलं आहे व्यापाऱ्यांना माझं आव्हान आहे की जेव्हा केव्हा आपल्या आस्थापना बंद करून आपण घरी जातो त्यावेळेस आपल्या मागे पुढे कोणी आहे का यासंबंधी थोडीशी खात्री करावी आणि अशा घटना घडणार घडण्यानं याकरता काळजी त्यांनी घ्यावी एसआन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात अहमदनगर